करणारे ही हे बघा, हे एक आणि दोन जणांचा भ्रष्टाचार नाही आहे. याच्यामध्ये आम्ही वारंवार सांगितलेलं आहे की शिक्षण निरीक्षकांकडे आणि शिक्षक नु- सहाय्यक उपनिबंधक, शिक्षण उपनिबंधकाकडे कंप्लेंट केलेली आहे आणि आत्ता जे ट्रस्टमध्ये जे बळजबरीने घुसून बसलेले आहेत त्यांच्या विरोधात कंप्लेंट झालेले आहेत. तर आमची हीच विनंती आहे की त्यांच्यावर लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी. आजचं पत्रकार परिषद घ्यायचा हा विषय एकच होता की स्वतंत्र वीर सावरकर हिंदू एज्युकेशन ट्रस्ट गोवंडी पश्चिमला स्थापन झालेली आहे एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये. त्याच्यानंतर त्या ट्रस्टमध्ये आत्ता ज्या लोकांनी तिथे जे बळकावून ठेवलेली आहे आणि ते ट्रस्ट जी चालवत आहेत आणि तिथं जो भ्रष्टाचार होतो आहे, झाला आहे, त्या अनुषंगाने शिक्षण निरीक्षक आणि शिक्षण उपनिबंधकाला वारंवार कंप्लेंट्स केलेल्या आहेत. त्या अनुषंगाने माननीय दीपक केसरजी साहेबांकडे सुद्धा गेलेलो आहोत. साहेबांनी आदेश दिले आहेत की ही इन्क्वायरी करा, पण तरीसुद्धा इन्क्वायरी झालेली नाही आहे. आणि त्याच्यामध्ये जे government aided Hindi medium school आहे ती टोटली बंद करण्यात आलेली आहे आणि इंग्लिश मीडियम जी आहे ती त्यांनी त्यांच्या ओनफाउंड ट्रस्टमध्ये ती पूर्ण ट्रान्सफर करून घेतलेली आहे. असे विषय भरपूर मुद्दे आहेत. आम्ही नऊ तारखेला आंदोलनाला बसणार आहोत आणि म- लवकरात लवकर जे पण काय आहे, माननीय सरकारला आमची विनंती आहे की लवकरात लवकर याच्यावर लक्ष देऊन ताबडतोब कारवाई करण्यात यावी. जे कोण याच्यामध्ये आहेत भ्रष्टाचार करणारे आणि जे भ्रष्टाचारींना पाठीशी घालतायत त्यांच्यावर ताबडतोब कारवाई व्हावी, हीच आमची माननीय सरकारला नम्र विनंती आहे आणि आम्ही आंदोलनाला बसणार आहोत.
कोण आहेत ते भ्रष्टाचार करणारे कोण आहेत?